धावडा गावात विजेचा लपंडाव, नागरिकांनी दिले महावितरणला निवेदन. जालना जिल्ह्यातील भोकरदन तालुक्यातील धावडा गावातील वार्ड क्रमांक 4 मधील DP number 14 ही मागील बऱ्याच दिवसापासून नादुरुस्त झाली आहे. त्यामुळे या परिसरातील नागरिकांना भर पावसाळ्यात अंधाराचा सामना करावा लागत आहे आणि या दिवसात साप, विंचू हे मानवी वस्त्यांकडे वावर करत असताना त्यावेळी नागरिकांना रात्रीच्या वेळी विजेची अत्यंत गरज असते. मात्र महावितरणकडून वीज पुरवठा सुरळीत केला जात नसल्यामुळे धावडा गावातील नागरिक महावितरण विरोधात रोष व्यक्त करताना दिसून येत आहेत. यावेळी महावितरणला संबंधित नागरिकांनी वेळोवेळी फोन कॉल, प्रत्यक्ष भेटून विनंती केली की आमच्या परिसरातील वीज सुरळीत सुरू करा. आमच्या लहान मुलांना, आबालवृद्धांना रात्री अपरात्री डासांचा सामना करावा लागत आहे. तसेच मुलांना अभ्यासासाठी वीज पुरवठा सुरळीत होत नसल्यामुळे मुलांचे शैक्षणिक सुद्धा नुकसान होत आहे. याबाबी महावितरणच्या लक्षात आणून दिल्यावरही महावितरणने मागील एक महिन्यापासून चाल ढकलपणा करत वीज पुरवठा सुरळीत केला नाही. त्यामुळे आज अखेर गावातील 100 ते 150 नागरिकांनी थेट महावितरण कार्यालय धावडा येथे जाऊन महावितरणच्या अधिकाऱ्यांना निवेदन देऊन इशारा दिलाय की 2 दिवसात वीज पुरवठा सुरळीत सुरू करा, नाहीतर लोकशाही मार्गाने तीव्र आंदोलन छेडले जाईल, असा इशारा याप्रसंगी देण्यात आलाय. यावेळी गावातील सर्व जाती धर्माचे लोक, सरपंच, उपसरपंच निवेदन देताना महावितरण कार्यालय धावडा येथे उपस्थित झाले होते. महाराष्ट्र माझा न्यूजसाठी भोकरदन प्रतिनिधी मझहर खान पठाण, जालना.